Nach Ga Ghuma. घरात कामासाठी बाई आली नाही किंवा वेळेवर आली नाही किंवा तिने सुट्टीच घेतली तर काय? या आजकालच्या नोकरी करणाऱ्या गृहिणीपुढे पडलेल्या प्रश्नावर हा चित्रपट आधारित आहे. राणी आणि आनंद यांना शाळेत जाणारी एक मुलगी चिकू आहे. या दोघांनाही नोकरीसाठी जावं लागत असल्याने त्यांना चिकूला सांभाळण्यासाठी बारा तास काम करणारी एक बाई हवी असते. आशाताई या त्यांच्याकडे येतात. आशाताईंची आर्थिक परिस्थिती कमजोर असते, पण अतिशय प्रामाणिक आणि प्रेमळ या आशाताई असतात. पण त्या वेळ पाळत नसल्यामुळे राणी त्यांना कामावरून काढून टाकते. पण मग राणी आणि आनंदची पंचायत होऊ लागते. मग आशाताईंना परत काम दिलं जातं. मग दोघीचेही चांगले जमू लागते. राणी आणि आशाताईचे बॉन्ड खूप घट्ट होऊन जाते, अगदी एका अतूट मैत्रीप्रमाणे. पण मग काय, एका दिवशी एक अशी घटना घडते, आनंद आणि चिकूचा छोटासा अपघात होतो. त्या दिवशीच फक्त आशाताईंना कामाला यायला थोडा उशीर झालेला असतो. या अपघाताचं कारण फक्त आशाताईच आहे असे राणीला वाटू लागते. त्यानंतर राणी खूप रागाने आशाताईच्या हाताला धरून हाकलून देते. पण दोघीचं असं झालं, तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना. मग दोघांच्याही आई घरात राहण्यासाठी येतात. राणीला लहानपणापासून योग करण्याची आवड होती. योग स्पर्धेत तिने तिचे नाव नोंदणी केली होती, पण शेवटच्या क्षणावर तिच्या पार्टनरचा अपघात झाला. तिथे आशाताईचे आगमन झाले आणि त्यांना प्रथम पारितोषिक मिळाले. तर इथे चित्रपटाचा शेवट होतो. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक बाई असते असं म्हणतात, पण प्रत्येक यशस्वी बाईमागे एक कामवाली बाई असते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.